मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनाखाली PhD पदवी मिळवली. राजे खाननं मराठी विषयात PhD मिळवली, मी मराठी विषयात PhD मिळवलेली आहे. मुसलमान मराठी चांगलं बोलू शकतो यावर अनेकांचा विश्वास नसतो, परंतु राजे खानचं एकंदरीत हे जे इथलं वक्तव्य किंवा त्याचं या संशोधन जे करून ठेवलेलं आहे त्यातली ती शिस्त, त्या संशोधनाचा दर्जा जर पाहिलं तर आपल्या असं लक्षात येतं की सर्वसामान्य माणसांसारखेच आम्ही आहोत. आमच्या दोघांच्या मैत्रीतला एक समान धागा असा की आम्ही दोघेही राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या विचारछायेमध्ये वाढलेलो आहोत. आज राजेखानचा वाढदिवस आहे, त्याला सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तब्बल चार, चार म्हटल्यानंतर पुन्हा एक वेगळी शंका मनात येते, तर चार पुस्तकांचं प्रकाशन आज होत आहे, याबद्दल तुमचं अगदी मनपूर्वक अभिनंदन करतो. राजे खाननं मला इथं निमंत्रित केलेलं आहे, याचं कारण असंही असू शकतं आणि ते अर्थातच स्वाभाविक आहे की ज्या समाजासाठी आपण इतकं पोट तिडकीनं लिहितो, तळमळीनं लिहितो, त्या समाजाचा एक तरी प्रतिनिधी मंचावर असला पाहिजे. आणि अर्थात त्याच्या जागी जर मी असतो तर मी असाच विचार केला असता. परंतु मुद्दा असा आहे की बोलणारे लोक कोण आहेत? माझ्या समाजाचे किती लोक यावर बोलू शकतील? परंतु मी माझं मोडकं तोडकं मनोगत जे आहे ते या ठिकाणी मांडणार आहे. राजेखान शानेदिवान यांची भूमिका पक्की आहे. त्या चारही पुस्तकामधून त्यांनी मांडलेली भूमिका जी आहे ती अस्सल दर्जाची आहे. त्यामध्ये कुठेही असा अप्रामाणिकपणा किंवा काहीतरी दडवेगिरी अशी काही नाही. नितळपणे त्यांनी पहिल्या पानापासून शेवटपर्यंत नीटपणे ते मांडलेलं आहे. खर तर या सगळ्या वातावरणामध्ये इतकं विष भिनत चाललेलं असताना, म्हणजे सगळी जमीन जी आहे ती अशा विषारी तणकटानं सगळी बजबजलेली असताना हे जर तणकट जर काढून टाकायचं असेल तर निव्वळ वरून वरून छाटणी करून चालणार नाही.
खोड तोडून चालणार नाही, तर ते मुळापासून उकरून काढायला पाहिजे. आणि मुळापासून जर उकरून काढायचं असेल, मुळं समजा 2 फूट खोल या जमिनीत गेली असतील तर आपल्या नांगराचा फाळ सुद्धा किमान 3 फूट खोलीचा असायला पाहिजे. राजे खान याचं लेखन जे आहे ते अशा दमदार अशा नांगराचं फाळ घेऊन पुढे सरकत राहत. तुम्ही काय सांगू पाहता आणि काय दडवू पाहता याला खूप महत्व असतं साहित्यामध्ये. ते एक राजकारणाचा एक भाग असतो. काही गोष्टी मुद्दाम बोलायच्याच नाहीत आणि काही गोष्टी मुद्दाम हायलाइट करायच्या. राजे खान यांच्या या चारही पुस्तकातून अशी कोणतीही गोष्ट आपल्याला जाणवत नाही. पहिल्या पानापासून शेवटपर्यंत हा माणूस सतत एक सत्यान्वेषीची भूमिका जी आहे ती घेऊन पुढे गेलेला दिसतो. हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे या पुस्तकाचं मला सगळ्यात जास्त आवडलेलं जे पुस्तक जे आहे ते म्हणजे मराठी कादंबऱ्यातील मुस्लिम समाज जीवन. त्यांच्या पीएचडीचा हा प्रबंध आहे आणि त्या प्रबंधाचा त्यांनी थोडंसं संक्षिप्त रूप म्हणजे हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये त्यांनी काही प्रकरणं केलेली आहेत. म्हणजे ते पीएचडीच्या शिस्तीचा, संशोधनाच्या शिस्तीचा भाग म्हणून ते आहेच, परंतु त्याच्यामध्ये पहिलं प्रकरण म्हणा आपण असं गृहीत धरू की कादंबरीचे स्वरूप व सामाजिकता, याच्यामध्ये मी कसा या कादंबरीकडे पाहतो, माझी या कादंबरीकडे पाहण्याची दृष्टी काय, माझी हत्यारं काय, माझी शस्त्र काय, माझी टूल्स काय, याचा परामर्श पहिल्या प्रकरणात शाणे दिवाण देऊन ठेवतात, राजेखान देऊन ठेवतात. मी कसा विचार करतो. नाहीतर अनेकदा गल्लत अशी होते, कादंबऱ्यांचा विचार करताना कादंबरीचा निवेदक आणि कादंबरीचा लेखक जणू काही एकच आहे अशा पद्धतीने त्या लेखकावर सगळं थोपवलं जातं. हा खूप वाईट अनुभव येतो. म्हणजे हे म्हटलेलं हे लेखकाचंच म्हणणं, खरं तर कादंबरीतलं पात्र बोलत असतं ते. ही तटस्थता, ही अभ्यासवृत्ती राजेखान यांच्या त्या लेखनात दिसत आहे, बघायला मिळते. महाराष्ट्रातील मुस्लिम समाज दुसरं प्रकरण आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये 11.5% मुस्लिम समाज आहे त्यांच्याविषयीचा सगळा छान असा आढावा या प्रकरणात आलेला आहे. म्हणजे मुसलमान म्हणजे काय, नेमका कोण असतो, काय असते त्याची वेगळी आयडेंटिटी, त्याची ओळख काय असते, त्याचं खाणं पिणं काय असतं, त्याचा आहार काय असतं, त्याचे पोशाख काय असतात, त्याची भाषा काय असते, म्हणजे इथला मुसलमान हा दखनी भाषेमध्ये बोलतो, परंतु अजूनही मुस्लिमेतर लोकांच्या मध्ये सुद्धा काही गैरसमज आहे की मुसलमानांची भाषा ही उर्दू आहे आणि मुसलमानांनी सुद्धा हे आता मान्य करायला सुरू केले की आमची भाषा जी आहे ती उर्दू आहे. खरं तर इथला मुसलमान हा दखनी बोलतो आणि दखनी ही भाषा, ही बोली जी आहे ही मराठीचंच एक अतिशय सुंदर असं रूप आहे. म्हणजे नंदकुमार मोरे आहे, त्यांना आजच एक चंदगडी बोलीविषयी त्यांनी काम केले, त्याविषयी त्यांना एक छान असा आर्टिकल तुम्ही आज सकाळमध्ये वाचला असाल. खरं तर हे काम करायला पाहिजे की दखनी ही मराठी भाषेचीच एक बोली आहे असं तर सांगायला पाहिजे. परडे मी शिर्डी ओरड्या असं जेव्हा एखादा मुसलमान बोलतो तेव्हा त्यातलं व्याकरण तुम्ही मराठीपासून कसं वेगळं काढू शकता? तेव्हा हा मुसलमान हजारो वर्षे झाली इथंच राहत आलेला आहे. माझी एक कविता आहे आवटे सर, त्या कवितेच्या शेवटच्या दोन ओळी अशा आहेत की मी सगळं तुमचं ऐकत आलेलो आहे, सगळं करत आलेलो आहे, परंतु आता तुम्ही माझ्यावर आता काय करता, लक्ष ठेवता. जसं अलिबाबाचं घर त्या चोराने घरावर खून करून हिरून ठेवलं, तसं तुम्ही ते माझं घर सुद्धा आता हिरून ठेवलेलं आहे. त्या कवितेतला निवेदक असं म्हणतो की उद्या काही झालंच माझं काही बरं वाईट तर तुमच्या घरातच माझी कबर मी खोदून ठेवलेली आहे. मी इथंच जगलेलो आहे, इथंच मरणार आहे. ही माझी भूमी आहे, मला तुमच्यापासून वेगळं करता येणार नाही. आणि हा प्रत्येक मुसलमान अशा पद्धतीने इथं वागत आलेला आहे, जगत आलेला आहे. आणि जर समजा तो तसा वागत नसेल तर त्याला मुसलमान म्हणता येणार नाही. अशा या मुसलमानाचं चित्रण कशा पद्धतीने केले गेलेलं आहे हे या संशोधनामध्ये किंवा या ग्रंथामध्ये शाणी दिवाण यांनी अतिशय सप्रमाण मांडलेलं आहे. ऐतिहासिक कादंबऱ्यांचा आढावा घेताना हे सगळ्यांनी वाचण्यासारखं आहे. म्हणजे मी आता शहारलो, पहिलं वाक्य जेव्हा राजेखान म्हणाला की मुसलमान जर समजून घ्यायचं असेल तर मुसलमानच व्हायला पाहिजे. ऐतिहासिक पात्र जर तुम्ही बघत असाल, बरं पुस्तक ग्रंथ नाही वाचला असेल तर तुम्ही मालिका बघता, कसा असतो तो मुसलमान त्यातला, तो सतत खलनायक म्हणून पुढे आलेला असतो. त्याच्या कपड्याचा रंग सुद्धा जाणीवपूर्वक हिरवा ठेवलेला असतो. आणि ज्या वेळेला ह्या मालिका सुरू असतात ना, त्यावेळेला घरातल्यांची लहान मुलं जी बघत असतात आणि त्याबरोबर काही मुस्लिम आणि मुस्लिमेतर मुलं बाजूला बसले असतात, मित्र असतात, आणि त्यावेळेला त्या इतरांच्या कॉमेंट सुद्धा ऐकण्यासारख्या असतात. त्यावेळेला ती टीव्हीवरची लढाई नसते, त्यावेळेला ते एक मानसिक लढाई सुरू असते, एका विरुद्ध बाकीचे सगळे.
तो एकटाच असतो आणि हे बाकीचे सगळे मानसिक पातळीवर त्याच्यावर तुटून पडलेले असतात. हे खूप काही सांगता येईल. शानी दिवाण यांनी जी इतर दोन पुस्तकं लिहिलेली आहेत, त्याच्यामध्ये ज्या हंस मधले लेख, भारतीय समाज जीवन जो असा जे आहे, त्यामध्ये ते सुद्धा अतिशय महत्वाचं काम त्यांनी करून ठेवलेलं आहे आणि त्याला जोडलेली प्रस्तावना ही अतिशय मोलाची आणि महत्वाची आहे. स्वातंत्र्याच्या आसपास नोकरीमध्ये 11 टक्केपेक्षा जास्त असलेलं प्रमाण मुसलमानांचं आज 4-4.5 टक्केच्या खाली आलेलं आहे. लोकसंख्या मात्र भारतामध्ये 13.5%, नोकरीतलं प्रमाण 4-4.5%. अतिशय बेरोजगारी वाढलेली आहे. अनेक तरुणांच्या हाताला काम नाही आणि मग ते ही मुलं जी असतात ती कुठेतरी हातगाड्यावर काहीतरी फळं विका, काहीतरी अमुक उदबत्त्या विका, छोटे मोठे व्यवसाय करतात, चिकन सेंटर टाकतात आणि पोट भरण्यासाठी उपजीविकेचं साधन शोधतात. रस्त्यावर असणारे यांचे व्यवसाय आपोआपच एखाद्या दंगलीच्या वेळेला सगळ्यात सॉफ्ट टार्गेट जर असेल तर हे हातगाडे असतात. सच्चर समितीनं जो अहवाल मांडलेला आहे त्याच्यामध्ये एवढा मोठा समुदाय या देशातला दारिद्र्य रेषेखाली कितपत पडलेला आहे, यांना जर आपण सोबत नाही घेऊन गेलो तर हा भारत देश जो आहे ही महासत्ता बनणार नाही असं त्या आयोगानं म्हटलेलं आहे. परंतु नाही, असं होताना दिसत नाही. खूप कमी लोक या समाजाच्या बाजूने आज उभे राहिलेले आहेत, खूप कमी आहेत लोक. अजूनही हा सतत फाळणीचं दुःख घेऊन हिंडतो आहे. अजूनही हा वर्ग जो आहे, मुस्लिम समाज जो आहे, असुरक्षिततेच्या गर्तेमध्ये भोवणलेला आहे. अजूनही सतत त्याला भय वाटत राहते की काय होईल, उद्याचा दिवस माझ्या वाट्याला, माझ्या मुलाबाळांच्या वाट्याला काय असणार आहे, याची सतत तो भीती बाळगत जगतो आहे, दहशतीखाली जगतो आहे. आणि अशा या सगळ्या लिहिणारे लोक खूप कमी आहेत मुसलमानांसाठी. राजेखान शानी दिवाण यांनी तब्बल 4 पुस्तकं, त्यातली 2 पुस्तकं ही मुस्लिम समाजाचं असं जे यथार्थ दर्शन मांडणारी ही पुस्तकं लिहिली आहेत. मला खूप अतिशय आनंद झालेला आहे. मी याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.